अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा आठवडा सुरू. दोनशे त्र्याण्णव प्रस्तावांवरील चर्चेचा पेच अजूनही कायम. या आठवड्यात यावर चर्चा होणार, तर विरोधक कायदा सुव्यवस्था आणि विविध मुद्द्यांवर सरकारला धारेवर धरणार. राष्ट्रवादीच्या वतीनं विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी उमेदवार निश्चित. आज विधानसभेमध्ये अध्यक्ष राहुल नार्वेकर घोषणा करण्याची शक्यता. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्यासंदर्भात आज विधानसभेमध्ये ठराव मांडला जाणार. फुलेंना भारतरत्न देण्याची सुधीर मुनगंटीवार आणि भाजपच्या इतर आमदारांनी केली मागणी. मुंबईतल्या रस्त्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत सगळ्या आमदारांची बैठक. शिंदे उपमुख्यमंत्री असताना रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामावरून विरोधकांसह सत्ताधारी आमदारांकडून रस्त्याचा दर्जा आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप. राजकारण बिघडलं नाही, मात्र राजकारणी बिघडले तशी सध्याची परिस्थिती. येणाऱ्या काळात चांगलं सरकार महाराष्ट्राला मिळेल अशी आशा, आमदार सत्यजित तांबेंचं विधान परिषदेच्या कामकाजात ताशेरे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज संभाजीनगर दौऱ्यावर. दिवंगत साहित्यिक बोराडे आणि सचिन मुळे यांच्या घरी सांत्वनपर भेट घेणार. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष आणि चिन्हवादावर सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि कोटेश्वर सिंग यांच्यासमोर ही सुनावणी होणार. एक खोक्याभाई काय घेऊन बसलात? विधानसभेत सगळेच खोक्याभाई भरलेले आहेत, म्हणून सगळे विषय बाजूला राहिले, राज ठाकरेंचा टोला. काही लोक विधानसभेला न जाता विधान करण्याच्या कार्यक्रमाला बसात, भाजप नेते आशिष शेलारांचा राज ठाकरेंवर पलटवार. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या एकनाथ शिंदेविरोधातील गाण्यावरून वाद. शिंदेविरोधात बदनामीकारक गाणं सहन करणार नाही, उदय सामंतांचा इशारा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.